दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या वतीने तसेच शिवशक्ती क्रीडा मंडळ आडगाव यांच्या सहकार्याने राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे Nashik शहर सरचिटणीस रवींद्रदादा दत्तू जाधव यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य Nashik शहर अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा पंचवीस आणि सव्वीस जानेवारी रोजी आयोजित करण्यात आल्या. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून कृषी मंत्री ॲडव्होकेट मानिकराव कोकाटे यांनी कार्यक्रमस्थळी दाखल होताच सर्व खेळाडूंना वैयक्तिकरित्या हातात हात घेत त्यांना त्यांच्या खेळासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्या कार्यक्रमस्थळी आगमन होताच ॲडव्होकेट रवींद्र नाना पगार यांनी त्यांचे भव्य स्वागत केले.
कृषी मंत्री नामदार माणिकराव कोकाटे साहेब हे खेळाडूंना शुभेच्छा देत आहेत. त्यांच्या समवेत मोहन गायकवाड, रवींद्र जाधव, भिकाजी पाटील शिंदे.
कृषी मंत्री ॲडव्होकेट मानिकराव कोकाटे आणि विधान परिषदेचे माजी आमदार जयंतराव जाधव यांचा या उद्घाटन प्रसंगी रवींद्र जाधव, अनिल मते आणि इतर मान्यवरांचा भव्य असा सत्कार करण्यात आला. कृषी मंत्री ॲडव्होकेट मानिकराव कोकाटे यांच्या हस्ते या भव्य कबड्डी स्पर्धांचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे Nashik शहर अध्यक्ष आणि म्हाडा अध्यक्ष रंजन भाऊ ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस Nashik ग्रामीण जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र नाना पगार आणि पंचवटी सरचिटणीस विजय पेलमहाले यांनी आपल्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाचे उद्घाटन होताच सर्व सामील झालेले पंचवीस संघ खेळासाठी सज्ज झाले. दोन्ही खेळाडूंनी आमने सामने येऊन टॉस पाडून खेळाला सुरुवात केली. उपस्थितांच्या प्रतिसादाने आणि खेळाडूंचा चुरस खेळ पाहून उपस्थित खेळात मग्न होताना दिसून आले. Loshingwe group, N T P S group Eklehare, तिसरा संघ शिवशक्ती मित्र मंडळ आडगाव या तिन्ही संघांनी खेळाच्या मैदानावर शेवटपर्यंत शर्तीने लढत दिली आणि त्यांच्या या अथक प्रयत्नानंतर लो शिंगवे ग्रुपने प्रथम क्रमांक मिळवून कबड्डी स्पर्धेत विजय मिळवला, तर दुसरा क्रमांक N T P S group Eklehare यांनी मिळवला, तर तिसऱ्या स्थानी शिवशक्ती मित्र मंडळ आडगाव यांनी विजय मिळवला. या प्रसंगी विजयी संघ जल्लोष व्यक्त करताना दिसून आले.
मार्गदर्शक माननीय जोंधळे सर यांना मी विनंती करतो.
खाली कर थोडी.
यावेळी मैदानावरील सर्व खेळाडूंना शुभेच्छा देत या सर्व कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट Nashik जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र नाना पगार यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
दादा दत्तू जाधव यांच्या सौजन्याने आज या Nashik शहरातल्या जवळपास पंचवीस संघ या ठिकाणी सहभागी झाल्याचं मला या ठिकाणी सांगितलं. एवढ्या मोठ्या प्रमाणावर कबड्डीच्या स्पर्धा या ठिकाणी होत आहेत. त्याच्यानंतर मला सांगण्यात आलं की यानंतर जो संघ इथं विजयी होईल त्या तो संघ नांदगावला ग्रामीणच्या संघांबरोबर त्याची स्पर्धा होईल आणि त्या ठिकाणी विजय झालेला संघ हा राज्य पातळीवर जाईल. मी या ठिकाणी Nashik जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष या नात्याने आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि Nashik शहरातून तुमचा एक संघ त्या ठिकाणी नांदगावला आणि तो संघ शेवटपर्यंत आपला संघ मुंबईला त्या ठिकाणी राज्य पातळीवर जावो आणि तुम्हाला राज्यामधनं प्रथम पहिल्या क्रमांकाचं यश स्पर्धेमध्ये मिळावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सर्व खेळाडूंचे कौतुक करत मान्यवरांकडून सर्व विजेती संघांना बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या यशस्वीतेबद्दल बोलताना या कार्यक्रमाचे आयोजक Nashik शहर सरचिटणीस अजितदादा गटाचे रवींद्र दादा दत्तू जाधव यांनी माध्यमांशी बोलताना सर्व खेळाडूंचे कौतुक करत त्यांना शुभेच्छा तसेच सर्वांचे आभार मानले.
Nashik जिल्हा कबड्डी असोसिएशन व शिवशक्ती शक्ती क्रीडा मंडळ आडगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने जी माझ्यावर जबाबदारी दिली त्यांनी का बा हा कार्यक्रम घ्यायचा, असोसिएशनचा एक त्यांनी एक मला एक शब्द टाकला आणि मी तो पाळला. खरोखरच आडगाव ही द्राक्षाची जशी आपण पंढरी ओळखली जायची तशी त्याचप्रमाणे आज कबड्डीपटूंची तिथं पंढरी ओळखली जाऊ लागली. त्याचप्रमाणे अनेक विद्यार्थी इथं या मैदानावर, जसे आपले मार्गदर्शक व्यायामशाळेचे अध्यक्ष ज्यांनी गेली चाळीस वर्षे हे स्टेडियम अतिशय कठोर परिश्रमातून, अतिशय संघर्षातून आज हे त्यांनी लावून धरलेलं आहे. खरंच एक म्हणजे खेदजनक बाब आहे की तात्यांनी अतिशय कष्ट करून जेणेकरून ही पहिले खासदार काँग्रेसचे मुरलीधरजी माने, त्यानंतर त्यांच्या या स्वायत्त निधीमधून त्यांनी इमारत उभी केली. त्यानंतर डॉक्टर वसंतराव पवार यांच्या निधीतून त्यांनी निधी आणून सेकंड फ्लोअर त्यांनी या इमारतीचा उभा केला. अतिशय गौरवास्पद कार्य आहे त्यांचं. खरोखर कुठलंही काम कार्य करत असताना नाण्याच्या दोन बाजू असतात. लोक कोणतंही काम करत असताना कोणी वाईट म्हणत, कोणी चांगलं म्हणत, पण सामाजिक कार्य करताना शिंतोडे उडतातच, त्याच्यामुळं घाबरायचं नसतं. लढणे का और बचने जीतने का या उक्तीप्रमाणे.
जीतने का.
आणि खरोखर माणिक कोकाटेंचं एक मी त्यांचा आयडियल फॅन आहे. या राज्याचे कृषी मंत्री झाल्यापासून मी नागपूरला अधिवेशनाला गेलो होतो. खरोखर मी त्यावेळेस गेलो अधिवेशनाला, त्यावेळेस साहेबांनी सांगितलं की मी या Nashik जिल्हा बँकेला साडेसहाशे ते सातशे कोटीचं पुनर्जीवित करण्यासाठी या शेतकऱ्यांना, जेणेकरून शेतकऱ्यांची बँक जीव म्हणजे जीवनवाहिनी म्हटली जाते, ही पुनर्जीवित व्हावं या उद्देशाने मी साहेबांक एक गेलो होतो. मी या Nashik जिल्हा बँकेचं एक सभासद असून माझ्या घरात पाच ते सहा सभासद विद्यमान नवीन केलेले आहे मी, की ही शेतकऱ्यांची नाळ आहे जिल्हा बँक म्हणून. आणि कृषीविषयक मला आवड आहे आणि साहेबांनी जे खातं घेतलंय कृषीविषयक आणि साहेब जे बोलता तेच परखड, जसं अजितदादांचे गुण आणि कोकाटे साहेबांचे गुण साम्य म्हणून ते या गटास जुळले गेले. साहेबांच्या खांद्याला खांदा लावून जर उभे राहणारे असतील तर माणिकराव कोकाटे आहे. म्हणूनच मी साहेबांना मागाच म्हटलं, या Nashik जिल्ह्याचं पालकमंत्री माणिकराव कोकाटेच झाले पाहिजे. या आडगावकरांच्या वतीने, जनतेच्या वतीने मी तमाम जनतेला आवाहन करतो या नाशिककरांना की पालकमंत्री स्थानिक सात आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे झालेले असून साहेबच पालकमंत्री झाले पाहिजे. त्या त्यासाठी आम्ही सुद्धा पत्रव्यवहार करणार आहे. माननीय म मुख्यमंत्री महोदय, आपले राज्याचे फडणवीस साहेबांना व उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना सुद्धा आम्ही आमच्या आडगावच्या वतीने, नागरिकांच्या वतीने, नाशिककरांच्या वतीने आम्ही त्यांना एक पत्र पाठवून आम्ही आमची मागणी करणार आहे.
यावेळी उपस्थित अन्य प्रमुख नागरिकांमध्ये अनिल मते, अमोल जाधव, दीपक जाधव, सुनील रिकामे, आदित्य धवन, शिवम मोरे तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मोलाचे सहकार्य भिकाजी पाटील शिंदे यांनी दिले. यावेळी शिवशक्ती क्रीडा मंडळ अध्यक्ष आडगाव भिकाजी शिंदे पाटील यांनी कार्यक्रमाबद्दल माहिती देत या भव्य अशा स्पर्धांचे आयोजन करणाऱ्या रवींद्र भाऊंचे कौतुक करत सर्वांचे आभार मानले.
आज या आमच्या बहुउद्देशीय व्यायामशाळा मंडळाच्या क्रीडांगणावर या ठिकाणी आपल्या Nashik जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने व शिवशक्ती क्रीडा मंडळ यांच्या सहकार्याने आणि सर्वात मोलाची बाब म्हणजे आमचे सामा आडगाव येथील सामाजिक कार्यकर्ते रवींद्र जाधव यांच्या अतिशय कठोर परिश्रमाने आणि आर्थिक अशा मोठ्या सहकार्याने, मोलाच्या सहकार्याने या ठिकाणी या किशोर गटाच्या कबड्डी स्पर्धा काल आणि आज या ठिकाणी पार पडत आहे. या ठिकाणी हे जे म मंत्री आहेत कृषी मंत्री झाले, ते आमचे माझे परममित्र आहेत आणि ते या ठिकाणी वेळात वेळ करून आलेत. आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे रवींद्र जाधव यांनी या ठिकाणी फार निकष लावून या ठिकाणी त्यांना आणण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल रवींद्र जाधव यांचे मी सर्व खेळाडूंच्या वतीने मनस्वी स्वागत करतो. आडगाव हे कुस्ती आणि कबड्डीचं माहेरघर आहे, परंतु पहिली कुस्ती यामध्ये आमचं माहेरघर होतं, आता या कबड्डीमध्ये झालेले आहे. आणि जवळजवळ चाळीस वर्षापासून आम्ही या ठिकाणी क्रीडा क्षेत्रात आहे. या ठिकाणी आमचा हा वारसा या खेळाडूंनी पुढे चालू ठेवला, यात मला फार आनंद होत आहे. आणि हे जे कबड्डीचं आडगाव येथील गट नंबर पंधराशे क्षेत्र पंचेचाळीस आर यामध्ये जे क्रीडांगण आहे, यामध्ये समाजामध्ये वागताना दोन विरोधक असतातच. साधू संतांना ज्यांनी सोडलं नाही, आपण तर कुठली वाळूच्या कणा एवढे नाही. आणि एवढं असताना सुद्धा मी चाळीस वर्षापासून मी आणि माझं संचालक मंडळ यांनी ही जागा लावून धरली. आणि त्याचा एक पर्याय म्हणून रवींद्र जाधव यांनी शरद पवार यांची सभा घेतली, त्यानंतर संभाजीराजेंची सभा झाली, त्यानंतर इथं क्रिकेट सामने झाले. आज या ठिकाणी कबड्डी स्पर्धा होत आहे. आणि आम्ही दरवर्षी श्री जागृत देवस्थान श्री दगडू महाराज यांच्या यात्रानुसार कुस्त्यांची दंगल मोठी भरवतो, परंतु वेळ कमी पडल्यामुळे ते यावर्षी आम्ही कॅन्सल केली. यात्रा ही या ठिकाणी चांगली पार पडली. या ठिकाणी क्रीडा क्षेत्राच्या पाठीमागं मी यांच्या पाठीमागं खंबीर उभा आहे आणि यापुढे हे कबड्डीचं माहेरघर आडगाव हे कायमस्वरूपी राहील अशी मी या ठिकाणी खुणगाठ बांधलेली आहे. सर्वांनी मला सहकार्य केलं आहे, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे अन्य मान्यवर जसे की सचिन पिंगळे, अमोल जाधव, शंकर नाना मोकळ आणि सागर लाभमे यांची यावेळी उपस्थिती होती. महिला नेत्यांमध्ये Nashik महिला जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे आणि शहर महिला अध्यक्षा योगिता आहेर यांचा सत्कार कविता रवींद्र जाधव आणि संजीवनी जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गावातील आणि शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला, ज्यामुळे हा कार्यक्रम अत्यंत प्रभावीपणे पार पडला. गणेश खरात, दक्ष न्यूज, nashik.